राहुल गांधी आणि सोनिया गांधी पुढील महिन्यात SANGLI दौऱ्यावर. काँग्रेस नेत्या सोनिया गांधी, काँग्रेस नेते राहुल गांधी येत्या पाच सप्टेंबरला महाराष्ट्र दौऱ्यावर असणार आहेत. SANGLI येथे स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या पुतळ्याचं अनावरण या दोन्ही नेत्यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. माजी मंत्री विश्वजित कदम यांच्या विशेष निमंत्रणावरून हे दोन्ही नेते SANGLIत येणार असल्याचं समजतं आहे. या कार्यक्रमाला शरद पवारांसह काँग्रेसचे बडे नेते उपस्थित असणार आहेत. मागील काही दिवसांपासून राहुल गांधींच्या महाराष्ट्र दौऱ्याच्या चर्चा सुरू होत्या. तो दौरा मुंबईत असेल असं बोललं जात होतं. मात्र वीस ऑगस्ट रोजी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे मुंबई दौऱ्यावर होते. दरम्यान सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पाच सप्टेंबरला सोनिया गांधी आणि राहुल गांधी महाराष्ट्रात येत आहेत. या दौऱ्यात सोनिया गांधी आणि राहुल गांधींच्या उपस्थितीत SANGLIतील कडेगाव येथे काँग्रेसचे ज्येष्ठ दिवंगत नेते पतंगराव कदम यांच्या पुतळ्याचे अनावरण होणार आहे. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार आणि राज्यातील काँग्रेसचे सर्व प्रमुख नेते मंडळी देखील उपस्थित राहणार असल्याचं समजत आहे. SANGLIचे खासदार विशाल पाटील हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत. राज्यात होत असणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी SANGLI जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रात हे काँग्रेसचे मोठे शक्तीप्रदर्शन असण्याची शक्यता आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.